अगं बाई होच की.
अगं बाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
अगं बाई होच की.
अगं बाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी. हाय.
हाय. अगं काय किती वेळ लागला तुला?
हो ग, अगं पिंट्याच्या शाळेत जायचं होतं ना, नवीन वर्ष सुरू व्हायच्या आधी टीचर्सनी बोलवलं होतं, केवढा वेळ लागलाय मला.
तर मगाशी खूप पाऊस होता.
आता बघ ना कसं उजाडलंय, केवढं ट्रॅफिक लागलं मगाशी मला.
काल मला 10 मिनिटाच्या अंतरासाठी 40 मिनिटं लागली होती.
हे तर काहीच नाही, आज मला एवढा उशीर झाला, एवढा उशीर झाला की पोचेपर्यंत मीटिंग संपली होती. पिंट्या एकटा बिचारा उभा होता ग बाहेर.
आई ग बिचारा. एकदा अशीच चिंगी पण थांबली होती ग. अशा वेळी आपल्याला जाम टेन्शन येतं ना, म्हणजे मूल डोळ्यांनी दिसेपर्यंत जीवात जीव नसतो आपल्या.
टेन्शन तर काहीच नाही. मी एकदा इतकी उशिरा पोचले ट्रॅफिकमुळेच की शेजारच्या बिल्डिंगच्या वॉचमननी मला फोन केला पिंट्याकडनं नंबर घेऊन.
हो आई ग, पण जाऊ दे, आता घेऊन आलीस ना पिंट्याला. चल व्हेरी गुड. चल चहा कॉफी पिऊ, हे झालंच आहे माझं. मस्त टोस्ट मिळाले ते पण काढते.
मला परवा इतके झक्कास टोस्ट मिळाले, तुझे कुठून आणलेस?
ते A1 mart मधनं.
A1 चे एकदम बेकार असतात ग, काहीच नाही. हे मी जिथून आणलेत ना ते कमाल आहेत.
हो जाऊ दे, आता माझ्याकडे हेच आहेत, पुढच्या वेळी ते दुसरे आणते कुठले तू म्हणतेस ते. चल चहा घेऊ.
चल.
हल्ली काय किमती वाढल्यात ना गोष्टींच्या. चहा कॉफी, कॉफी तर म्हणजे छप्पर फाड महाग झालीये.
महाग तर काहीच नाही. बाप रे, माझ्या महिन्याच्या बजेटमध्ये सगळ्यात जास्ती बजेट कशाचं तर कॉफीचं. मागच्या महिन्यात तुला माहितीये मला कॉफी इतकी लागली, पटापट संपली, 4-5 पॅकेट्स मला घ्यावे लागले. मग महिन्याचं बजेट एवढं वाढलं की मी नेटफ्लिक्सचं सबस्क्रिप्शन कॅन्सल केलं.
ते तू बरंच केलंस. हल्ली क्राईम शोज खूप वाढलेत ग, उगाच घाबरायला होतं.
घाबरायचं तर काहीच नाही, माझी झोप उडते. मागच्या आठवड्यात तुला माहितीये मला डॉक्टरकडे जावं लागलं, बीपी वाढलं म्हणून. तर डॉक्टर मला तेच म्हणाले, ते क्राईम शोज बघणं बंद करा म्हणाले. माझं काय होतं अगं, रात्री सगळे झोपले ना की मग मी क्राईम शोज बघायला लागते, असं होतं.
नाही, मी पण म्हणूनच सबस्क्रिप्शन कॅन्सल केलं.
हो ना.
बाय the way, परवा मी आणि सोनाली सिनेमाला गेलो होतो, त्याच्यानंतर आम्ही बाहेर जेवायला गेलो, खूप मज्जा आली.
हो. <laughs> हे तर काहीच नाही, त्याच्या मागच्या आठवड्यात मी आणि सोनाली गेलो होतो, काय धमाल केली होती. तिने सांगितलं असेलच ना तुला. <laughs>
चहा चला हे घेऊन बाहेर जाऊया.
आहाहा. वा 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 वा, thank you. अगं त्याच दिवशी मला कळलं की मॉलमध्ये सेल आहे. एवढं शॉपिंग केलंय, एवढं शॉपिंग केलंय.
मला पण माहित होतं, मी 2 ड्रेसेस घेतले.
2? मला त्या दिवशी 4 ड्रेसेस मिळाले.
मी एक लिपस्टिक पण घेतली.
मला त्याच दिवशी 3 छान छान लिपस्टिक्स मिळाल्या. <laughs>
मला एक पर्स पण छान मिळाली.
अच्छा, हे तर काहीच नाही. माझ्या घरात 3 पर्सेस आहेत, तरी त्या दिवशी मला 3 वेगवेगळ्या पर्सेस मिळाल्या. <laughs>
मी आईस्क्रीम पण खाल्लं.
मी आईस्क्रीम खाल्लं, मग कोल्ड कॉफी प्यायले, त्यानंतर परत जेवले. काय मज्जा आलीये माहितीये. <laughs>
या सगळ्यामुळे माझं पोट बिघडलं आणि मला जुलाब झाले.
अगं हे तर काहीच नाही. मला मागच्या आठवड्यात 3 दिवस सलग जुलाब होते. शेवटी ऍडमिट करावं लागलं मला, सलाईन लावलं तेव्हा कुठे मी बरी झाले.
<laughs>
हसतेस काय? खरंच ऍडमिट होते मी.
पण मला यातलं काहीच झालं नव्हतं आणि मी हे काहीच केलं नव्हतं.
म्हणजे?
म्हणजे मी फक्त 2 ड्रेसेस घेतले, बाकी ते लिपस्टिक, पर्स, आईस्क्रीम आणि जुलाब यातलं काहीच मला झालं नव्हतं. मी असंच म्हणाले.
का पण खोटं का बोललीस?
कारण मला हेच बघायचं होतं की साधारणपणे मी कुठलीही गोष्ट सांगितली की त्याच्यापेक्षा जास्त मोठी गोष्ट तुझ्याकडे असते. म्हणजे तुला जास्त मजा आलेली असते, तुला जास्त टेन्शन आलेलं असतं, तुझ्याकडे जास्त मोठा किस्सा असतो, तुझा अनुभव जास्त वेगळा आणि स्पेशल असतो. असं दरवेळी कसं असतं ग? तुला सांगू, ह्यामुळे ना मला तुझ्याशी बोलावंसच वाटत नाही.
अगं हे तर काहीच नाही. माझी एक मैत्रीण आहे, ती याच्यापेक्षा जास्त इरिटेट करते मला. ऐक ऐक, तीच बोलत राहते मला.
चुप, गप बस एकदम. दरवेळी तुझा अनुभव दुसऱ्यांपेक्षा जास्त वेगळा, जास्त मोठा कसा काय असतो? सारखी कशी तू वरचढ असतेस? दरवेळी कसली स्पर्धा करतेस? साधं मॉलमध्ये जाऊन शॉपिंग करणं, यात कसली आली आहे स्पर्धा रुजुता? त्यामुळे काय होतंय सांगू, आपल्या मैत्रिणी सुद्धा हल्ली तुझ्याशी फारसं बोलायलाच येत नाही, कारण तू ऐकतच नाहीस ना दुसऱ्यांचं, तुला स्वतःच काहीतरी सांगायचं असतं. काही दिवसांनी काय होणार आहे माहितीये, तू आरशासमोर उभी राहून आरशाला सांगायला लागणार आहेस, हे तर काहीच नाही, मला तुझ्यापेक्षा जास्त काहीतरी चांगलं करता आलं. कळतंय का?
अगं बाई होच की. कळलंय कळलंय.
हे तर काहीच नाही, मला तुझ्या आधीच कळलंय.
तू आणलेले टोस्ट छान आहेत हा.
खा खा.
बावळट.
हे असं सारखं हे तर काहीच नाही, हे तर काहीच नाही म्हणणारं कोणीतरी असेलच ना तुमच्या आजूबाजूला, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच. Bye bye.